मोहोळ मतदारसंघाचा आमदार म्हणून मला मोहोळच्या जनतेने तब्बल एकतीस हजार मताधिक्याने निवडून, वास्तविक पाहता ज्या त्या आमदारांकडे तिथल्या तिथल्या नगरपालिकेची सूत्र दिली पाहिजे, परंतु Maharashtra मध्ये मोहोळ हे एक अपवाद मतदारसंघ आहे की आमदार असताना सुद्धा माझ्या मतदारसंघातल्या असणारे मोहोळ नगर परिषदेची निवडणूक, अनगर नगर पंचायतीच्या निवडणुकीची सूत्र हे माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडे पक्षाने दिली. गेल्या आठ दिवसापूर्वी ज्यावेळी पक्षाची बैठक झाली त्यावेळेला पक्षाने मला विचारलं होतं, स्वतः पवार साहेबांनी मला विचारलं होतं की मोहोळचं काय, त्यावेळी मी पवार साहेबांना सांगितलं की खासदार धैर्यशील मोहिते पाटलांना विचारा. अनगर पंचायत समितीचं काय, तर मी म्हणलं खासदार धैर्यशील मोहिते पाटलांना विचारा. ते म्हणाले तुम्ही असं कसं काय म्हणताय, तर मी म्हणलं मी आमदार असताना, मी मतदारसंघात फिरत असताना त्या नगर परिषदेच्या संदर्भामध्ये मोहोळमध्ये येऊन खासदार धैर्यशील मोहिते पाटील बैठका घेतात पक्षाच्या, आणि ज्या रमेश कदम माजी आमदारांना मला पराभूत करण्यासाठी या मतदारसंघात जंगजंग पछाडलं, अशा पराभूत पक्षविरोधी काम केलेल्या माणसाला घेऊन पक्षाच्या निवडणुकीची रणनीती ठरवत आहे. त्याच्यामुळं मी या निवडणुकीपासून मला अलिप्त ठेवण्यात आलेलं आहे, तर मी या निवडणुकीपासून अलिप्त राहतो. या निवडणुकीमध्ये दोन्ही ठिकाणच्या नगरपंचायती आणि नगर परिषद जर जिंकल्या तर त्याचं श्रेय हे धैर्यशील मोहिते पाटलांना जाईल, आणि जर दोन्ही ठिकाणी पराजय झाला तर याचंही सगळं जबाबदारी धैर्यशील मोहिते पाटलांनी घ्यायची. हे बघा की धैर्यशील मोहिते पाटलांनी पंढरपूरला आठ ते दहा सभा घेतल्या, त्यांनी मंगळवेढ्याला आठ दहा सभा घेतल्या, माढ्यामध्ये आठ दहा सभा घेतल्या, त्यांनी माळशिरसमध्ये जानकरांसाठी तळ ठोकून बसले, करमाळ्यात नारायण पाटील आमदारांच्या सभा घेतल्या. मोहोळ मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील आले नाहीत. मी त्यांना वारंवार विनंती केली की तुम्ही मोहोळ मतदारसंघात एकतरी सभा द्या, जेणेकरून मोहिते पाटलांची सभा झाली तर जिल्ह्यामध्ये थोडं मतदारसंघात वेगळं वातावरण तयार होईल. परंतु मोहिते पाटलांचं आणि अनगरकरच्या राजन पाटलांचं हे तीन पिढ्याचं नातं आहे आणि त्या तीन पिढ्याच्या नात्याला कुठं अंतर पडू नये म्हणून धैर्यशील मोहिते पाटलांनी मोहोळ मतदारसंघामध्ये मला सभा दिली नाही, माझ्या सभेच्या प्रचाराला ते आले नाहीत. जर मग ते माझ्या प्रचाराला आले नाहीत, त्यांनी मला कुठली सभा दिली नाही, तर मग नगरपंचायतीची आणि नगर परिषदेची सूत्र ते कसे काय घेऊ शकतात? एक वेळ Solapur चे खासदार म्हणून ते असले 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 तर मी एक वेळ समजू शकलो असतो की ते खासदार ते मला सिनियर आहेत, मी त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम केलं. परंतु ते माढा मतदारसंघाचे खासदार जिल्हाभर सभा घेत आहेत, पण मोहोळमध्ये ते माझ्या प्रचाराला येत नाही. कशासाठी येत नाहीत ते? तर आमदारांचा त्यांचं तीन पिढ्याचं नातं आहे आणि त्या नात्यात कुठं कुठं येऊ नये, त्याच्यामुळे त्यांनी माझ्या प्रचाराला आले नाहीत आणि त्यामुळं ह्या पूर्ण निवडणुकीची जबाबदारी पक्षाने त्यांच्यावर दिलेली आहे. आता दोन डिसेंबरला मतदान आहे, तीन तारखेला निकाल आहे. आपल्याला सगळ्याला कळेल की अनगरमध्ये काय होईल आणि मोहोळमध्ये काय होईल, त्याची सर्वस्वी जबाबदारी खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी घेतली. ज्या मोहोळ शहरामधून एकूण टोटल पंधरा हजार मतदान झालं, एकूण मोहोळ शहरामध्ये चोवीस हजार मतदान आहे.
आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पंधरा हजार मतदान पोल झालं. पंधरा हजार मतापैकी मला साडेबारा हजार मतदान पडलं. तर मला अशी अपेक्षा होती की महाआघाडी तयार करायची आणि महाआघाडी तयारी करून आपले वीसच्या वीस नगरसेवक निवडून आणायचे आणि नगराध्यक्ष आपला प्रचंड मताने निवडून आणायचा. जर पंधरा हजारापैकी साडेबारा हजार मतदान मला पडत असेल तर मग नगराध्यक्ष हा आपला होईल, ही माझी एकंदरीत रणनीती होती. परंतु ती रणनीती माझी फेल करण्याचं काम हे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी रमेश कदमला हाताशी धरून केलं.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.